अभिनंदन केलं असतं. आजीच्या मोठे नापासून आत्महत्या करू राहिले आजी नाही.
बस ना तू झाली पाहिजे तू.
सहा अपसे सहा प्रेझेंट होते, एक अबसेंट होता त्यांच्याकडे. आणि सातपैकी सहा प्रेझेंट होते, एक एक अबसेंट होता आमच्याकडे.
आजी, मग किती टक्के मिळाले तुम्हाला? किती टक्के?
म्हणजे एकूण बारा बसले होते असे, चौदापैकी बारा.
की माणसाचं आयुष्य जे आहे त्याच्यापेक्षा ते सुंदर होण्यासाठी आणखीन मोठ्या प्रमाणात शिक्षणाची गरज आहे. बऱ्याच वेळा असं काही घडतं की काही कारणास्तव आपल्याला शिक्षण मधातून सोडून द्यावं लागतं, परंतु आपल्या मनामध्ये इच्छा असते की आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावं. शासनाने स्थापन केलेल्या मुक्त विद्यालयामध्ये आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील सुशीला ढोके आणि मीरा पेंदोर ह्या दोन्हीही महिला भगिनी अव्वल आलेल्या आहेत. ही आमच्या यवतमाळवासियांसाठी, ग्रामीण भागासाठी फार महत्त्वाची अशी गौरवास्पद गोष्ट आहे. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाहीत आणि शिक्षणाला वयाचं बंधन नाहीत. माणसाचं प्रत्येक अनुभव हे शिक्षण असतं. माणूस जेव्हा मरतो ते सुद्धा एक प्रकारचं शिक्षण आहे, कारण तो अंतिम अनुभव असतो असं आपण मान्य करतो. याचा अर्थ माणसानं सतत शिकत राहिलं पाहिजे. कोणत्याही कारणास्तव आपण शिक्षणापासून जरी दूर गेलो तरी आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी ह्या काही नवीन संकल्पना आहेत त्याचा अंगीकार आपण केला पाहिजेत आणि जास्तीत जास्त शिक्षण कसं घेता येईल, वयाचं बंधन विसरून आपण नेहमी सतत अभ्यास केला पाहिजे असंच आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे खूप खूप आपण अभिनंदन करूया, कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो, तो नेहमी शिकत राहतो, शिकत राहिलं पाहिजे, अध्ययन करत राहील राहिलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.